डिजिटल इंडियाचे डिजिटल ऑगस्ट रोजी अतिशय उत्साहात व ढोल डफडीच्या गजरात साजरा करण्यात आला बंजारा समाजासाठी तीज उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकात्मतेचा आणि लोकसंस्कृतीचे दर्शन घडवणारा महत्वाचा सण मानला जातो हा उत्सव बंजारा समाजाची दिवाळी म्हणून साजरा केला जातो अविवाहित मुलींसाठी हे विशेष आकर्षणाचा सण असून परंपरेनुसार मुली दहा दिवस आधी एका टोपलीत गव्हाचे गौरी स्वरूप धान पेरून रोज प्रार्थना व लोकगीतांनी त्याची पूजा करतात विसर्जनाच्या दिवशी या गौरी स्वरूप धानाचे डोक्यावर वहन करून ढोल डफडीच्या गजरात वाजत गाजत तांड्याभोवती प्रदक्षिणा केली जाते लग्न होऊन सासरे केलेल्या मुली माहेरी परतून या उत्सवात सहभागी होतात श्रावण महिना सुरू होताच तरुणी लोकगीत गातात व तांड्या तांड्यात आनंदी वातावरण निर्माण होते यंदा येथील महोत्सवात युवक युवती व महिला यांनी पारंपरिक नृत्य व गायन सादर केलं त्यानंतर गावातील मुख्य चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली डफडीच्या तालावर सजलेल्या या मिरवणुकीने गावात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले या प्रसंगी नायक गुलाब चव्हाण कारभारी गजानन जाधव शुभम चव्हाण तोळाराम राठोड केशव राठोड कांतीलाल चव्हाण इंदल राठोड जानकीराम चव्हाण आकाश चव्हाण उदल राठोड प्रवीण चव्हाण सुनील अडागडे खडसे पाटील यांच्यासह गावातील नागरिक व नोंदवला धार्मिक श्रद्धा लोकपरंपरा आणि सामुदायिक एक एकतेचा संदेश देणारा हा तीज महोत्सव पिंपळदरा ग्रामवासी मनात अविस्मरणीय ठरला ठाम मत मराठी न्यूज साठी सोयल पठाण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका